जय जय राम कृष्ण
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 जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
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 राम कृष्ण
जय जय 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 राम कृष्ण
राम कृष्ण
जय राम कृष्ण
राम कृष्ण
जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण.
रामकृष्ण हरी मित्रांनो. तर मित्रांनो, दोन्ही माऊलींना सोडून मी आता चाललेलो आहे ज्ञानेश्वर माऊलींकडे. तर मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊलींचा आज पालखी प्रस्थान सोहळा आहे. तर मी पहिल्यांदाच मित्रांनो सहभागी होणार आहे त्याच्यामध्ये वारकऱ्यांसोबत. आणि माझ्या आयुष्यातली मित्रांनो ही पहिलीच वारी आहे. आणि मी म्हणजे पूर्ण असं पंढरपूरपर्यंत नाही जाणार आहे, पण निदान 2 पावलं तरी चालून नक्कीच येईल. चला तर आता यांना सोडतो. आणि माझे काही मित्र पण आलेले आहेत, तर त्यांना देखील घेऊन मित्रांनो आता आम्ही चाललेलो आहे देवाची आळंदी येथे. चला तर बाबू, हे बाळा, मम्मीला मस्ती नाही करणार ना तू? त्रास नाही देणार ना मम्मीला? हा करणार आहे त्रास? अगं असं नको करू बाळा, मम्मीला त्रास नाही द्यायचा. हा बरं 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 बरं, मस्ती करा मग. खूप मस्ती करा. हा <laughs> पाहिलं का कसली डेंजर आहे. पादे सगळ्यांना, सगळ्यांना पादे ना गोड गोड. नमस्कार कर सगळ्यांना आणि पापन दे. <laughs> मन रामकृष्ण हरी.
तर मित्रांनो, लेकीला आता आम्ही आजीकडे सोडलेलं आहे आणि आता हिला पण ऑफिसला सोडणार आहे मी आणि मग आम्ही मित्र मित्र मिळून आळंदी येथे जाणार आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदाच चाललेलो आहे मी. आणि मित्रांनो, हे बघा, पूर्णपणे आपण वारकऱ्यासारखं मी चाललेलो आहे तिथे, आपलं गंध वगैरे लावून मस्तपैकी. कारण कसं मित्रांनो, ते वातावरणच खूप भारी आहे आणि मला तो अनुभव घ्यायचा होता. आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की वारीला जावं. तर पूर्ण तरी मला जाता येणार नाहीये, पण निदान एक दोन दिवस तरी मित्रांनो, म्हणजे एक दिवस तरी मी त्या वारीमध्ये चालणार आहे. तर तो अनुभव मला घ्यायचा होता, तर त्यासाठी मित्रांनो मी चाललेलो आहे. चला तर आता हिला ऑफिसला सोडतो आणि आपले मित्र आहेत 2-3 जण, तर त्यांना देखील मी तयार केलं होतं. म्हणलं चला, आपलं तर कधी आयुष्यात पूर्ण वारी करणं होईल की नाही होईल सांगता येत नाही, कारण कामधंद्यामधून आपल्याला वेळच मिळत नाही. तर म्हणलं चला एक दिवस तरी किमान आपण माऊलींच्या पालखीसोबत चालूयात आणि अनुभव घेऊयात की वैष्णवांचा मेळा कसा भरतो, नाही का. चला तर मित्रांनो, हे माझे मित्र आहेत बालपणीचे. हा बंटी आहे आणि हा दत्ता आहे. तर आम्ही म्हणजे लंगोटी मित्र आहेत एकदम. तर त्यांना देखील मी म्हणलं चला की आपण जाऊयात, किमान 2 पावलं का होईना आपण वारीमध्ये चालून येऊयात. तर ते देखील आपल्यासोबत आलेले आहेत. चला तर मित्रांनो, बघूया आपला वारीमध्ये कसा अनुभव येतोय आपल्याला. बंटी, तू पण पहिल्यांदाच येतोय ना?
नक्की नक्की, पहिल्यांदाच आहे, पहिलीच वेळ आहे माझी.
हो, मी पण पहिल्यांदाच. आमची सगळ्यांचीच पहिली वेळ आहे. चला तर मित्रांनो, काहीतरी चांगलं आपल्याला पाहायला मिळेल, चांगलं अनुभवायला मिळेल या उद्देशाने आम्ही चाललेलो आहेत. चला तर कंटिन्यू राहा मित्रांनो व्हिडिओमध्ये. तर हे बघा मित्रांनो, वारकरी आलेले आहेत आपले, त्यांच्या गाड्या आणि त्यांनी असं इकडं तंबू वगैरे टाकलेले आहेत. हे बघा, आता आम्ही आळंदीमध्ये पोहोचलेलो आहे. हे बघा कसे लोक चाललेत बघा सगळे. हे बघा समोर भरपूर लोक चाललेले दिसत आहेत. हे बघा वारकऱ्यांच्या गाड्या, महाराष्ट्रातल्या कान्या कोपऱ्यातून आलेले आहेत सगळे. हे बघा सगळे बसलेत, काही जण चाललेत गप्पा गोष्टी करत, खांद्यावर हात टाकून. हे बघा सर्व वारकऱ्यांसाठी शौचालयाची वगैरे सगळी व्यवस्था केलेली आहे. तर हे आहे मित्रांनो Shri Dnyaneshwari Mandir. आतमध्ये संपूर्ण ज्ञानेश्वरी अशी भिंतीवर कोरलेली आहे आणि लांब लांबून आलेली आपली वारकरी मंडळी आज येथे मुक्कामाला आहे. तर मित्रांनो, हे आहे ज्ञानेश्वरी गाथेचं मंदिर. हे बघा, तिथं भरपूर सारे वारकरी आपले आता तिथं आराम करतायत.
हे बघा, कपडे वगैरे वाळत घातलेले आहेत. लांब लांबून आलेले वारकरी आराम करतायत आता इकडे. ज्ञानोबा माऊलीचा गजर करत समाधी मंदिराकडे आता सर्व पालख्या त्यांच्या क्रमांकानुसार मागे पुढे निघाल्या आहेत. हे बघा मित्रांनो, नदी किनारी असा महापूर आलाय वैष्णवांचा, वारकऱ्यांचा. हे बघा. तर मित्रांनो, हाच वैष्णवांचा महासागर पाहण्यासाठी मी इकडे आलेलो आहे. हे बघा, भक्तनिवासमधूनच समोर असं दिसतंय. भक्तनिवास येथे फ्रेश वगैरे होऊन आम्ही मस्त मिसळपाव खाल्लं. आणि मित्रांनो, माऊलीच्या दारात कपाळी गंध वगैरे अवश्य लावून घ्यायचा, त्याने मन अगदी प्रसन्न होतं. आणि तुमची इच्छा असेल तर गंधगोळीसाठी थोडेसे पैसे वगैरे देखील ठेवायचे. मित्रांनो, शहरीकरणामुळे indrayani Nadi जरी प्रदूषित झाली असली तरी मंदिरासमोरचा नदीचा जो भाग आहे तो प्रशासनाने खूपच स्वच्छ ठेवला होता. माझ्या माऊलींसमोर असंख्य वैष्णवांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या indrayani नदीत हातपाय बुडवून अंगावर पाणी शिंपडले आणि माऊलींच्या कळसाला नमस्कार केला. नदी किनारीच आपले व्हिडिओ पाहणारी ही छोटीशी मुक्ताई भेटली. एवढ्या गर्दीत देखील तिने मला ओळखलं. मित्रांनो, इंद्रायणीमध्ये हातपाय बुडवून आम्ही आता इथं मस्त हरिपाठ ऐकत बसलेलो आहे. आता थोडा वेळ अजून आम्ही इथं बसणार आहे आणि नंतर गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी जाणार आहे. आणि मित्रांनो, इकडं तिकडं तुम्ही जर बघाल ना, सगळीकडे गर्दीच गर्दी आहे आणि खूप भारी वाटतंय, नाही का? असं वातावरण आम्ही अनुभवलेलंच नाहीये. हा, आणि सगळीकडे रामकृष्ण हरीचाच गजर आहे. गजानन महाराजांचं दर्शन घेऊन बाहेर येताना आपले व्हिडिओ पाहणारे हे माऊली भेटले. नंतर माऊलींच्या समाधी मंदिराकडे जाताना आपले व्हिडिओ पाहणारे अजून एक माऊली भेटले. आणि माऊलींच्या पालखीचे दर्शन एवढ्या जवळून करण्याचं मला पहिल्यांदाच भाग्य मिळालं.
हरी. हा.
माऊलींच्या पालखीचा पहिला मुक्काम त्यांच्या मामाच्या वाड्यात होता. नंतर माऊलींच्या समाधी मंदिराचे प्रवेशद्वार बंद असल्याने बाहेरूनच दर्शन घेतलं. तिथेच ह्या आपले व्हिडिओ पाहणाऱ्या माऊली भेटल्या. माऊलीच्या मंदिराचा अत्यंत सुंदर कळस पाहणाऱ्याचं मन अगदी मोहून टाकत होता.
मंदिराच्या परिसरातील Ajanbag खूपच सुंदर आणि उठून दिसत होती. मंदिराच्या परिसरात माऊलींच्या समोर अशी फुगडी खेळण्याचा आनंद कशातच नाही बरं का मित्रांनो.
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण.
जय जय राम
पहिल्याच नंबरच्या दिंडीमध्ये आम्हाला जायला भेटलं आणि माऊलींची पालखी एवढ्या जवळून बघता आली तर खूप भारी वाटलं आम्हाला. आम्हाला तर वाटलं पालखीचं दर्शन होतंय की नाही, परंतु एवढ्या जवळून आणि एकदम उत्तम प्रकारे झालेलं आहे आणि पालखीमध्ये चालण्याचं पण भाग्य आम्हाला मिळालेलं आहे.
हो, माझं दर्शन हे ह्या नितीन माऊलींमुळे झालं. हे माझं पहिलंच वर्ष आहे पालखीला यायचं आणि हे त्याबद्दल मी नितीन माऊलींचे खूप खूप मनापासून धन्यवाद मानतो.
तर मित्रांनो, आम्ही आता मस्तपैकी आंघोळ वगैरे केलेली आहे आणि काल माऊलींच्या समाधीचं वगैरे दर्शन झालं आमचं, बाहेरूनच झालं आणि आम्ही मस्त तिथं फुगडी वगैरे खेळलो, खूप भारी वाटलं मित्रांनो. आणि मित्रांनो, आता पालखी आहे ना थोडीशी पुढे गेलेली आहे 5-6 किलोमीटर, तर आम्ही आता पालखीसोबत जाणार आहेत. चला तर. आणि सकाळचं वातावरण एकदम भारी आहे मित्रांनो. इकडे इंद्रायणी काठी लोक आंघोळ वगैरे करतायत. आमची पण इच्छा होती इकडे येऊन आंघोळ करायला पाहिजे होती, पण पटापट आवरण्यासाठी मग आम्ही भक्तनिवासमध्येच आंघोळ वगैरे केलेली आहे. चला तर आता पालखीकडे जाऊयात अगोदर.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आणि मित्रांनो, अलंकापुरीला रामकृष्ण हरी म्हणत आम्ही माऊलींच्या पालखीच्या वाटेने निघालो. आम्ही मित्रांनो श्री गुलाबराव महाराज वाडमय मंदिर यांच्या भक्तनिवास येथे मुक्कामाला होतो. तर मित्रांनो, आम्ही आता संत तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये चाललेलो आहेत. माऊलींची पालखी आता लांबच राहिली, आता आम्हाला संत तुकोबांची पालखी मिळालेली आहे, तर तिकडे आम्ही चालत चाललेलो आहे. म्हणजे दोन्ही पालख्या आम्हाला भेटल्या काय दत्ता?
हो.
<laughs> माऊलींची काल भेटली आणि आज तुकोबांची. चला थोडंसं चालूयात.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण.
हिरण्यमयी हे स्वप्नील शेवाळे, हे त्यांचे चिरंजीव दोघे. नाव काय हिचं? हिरण्यमयी.
हिरण्यमयी नाव मस्त आहे.
खूप छान नाव आहे, खूप छान नाव आहे.
आम्ही पण असं मोठंच ठेवलंय, शिवांजली नाव ठेवलंय.
पुण्याचे का तुम्ही? छान बोलतोय. नाही, आम्ही धुळ्याचे. धुळ्याचे.
धुळ्याच्या माझा भाऊ असतो धुळ्याला, शिरपूरला असतो तो.
शिरपूर. हो हो.
शिरपूरला तो शिक्षक आहे.
अच्छा, खूप भारी वाटलं.
पालखीच्या वाटेने आपल्याला सुंदर हसतमुख कुटुंब आणि या सर्व दिदी भेटल्या. माऊलींची पालखी शोधताना आम्हाला अनपेक्षितपणे साक्षात जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे अत्यंत जवळून दर्शन झाले. वारकऱ्यांच्या आणि पालखीच्या स्वागतासाठी, दर्शनासाठी पालखीच्या वाटेवर समस्त पुणेकर अगदी भक्तिभावाने पालखीची वाट पाहत होते. पालखीला हात लावून दर्शन घेण्याचा प्रयत्न करत होते. मित्रांनो, आम्ही आता बऱ्यापैकी दमलेलो आहेत, थोडंसंच चाललेलो आहे तरी पण दमलेलो आहेत. आणि विशेष म्हणजे हे जे आता आम्ही जे सगळे वारीमध्ये माणसं बघितले, वारकरी बघितले, तर ते सगळे वयस्कर होते नाही का.
म्हणजे आपल्या वयाचे फारच कमी मुलं होते. म्हणजे ही जी वारीची जी परंपरा आहे ती जर टिकवायची असेल मित्रांनो तर आपल्यासारख्या खूप मुलांनी पुढे येणं गरजेचं आहे, नाही का? कारण आता आपण जे बघितले ना, तुळस घेऊन डोक्यावर झेंडे घेऊन सगळे जवळपास 60च्या पुढचेच माणसं होते. म्हणजे एक 50 ते 70च्या दरम्यानचे लोक होते आणि काही काही तर 80च्या पुढचे पण आम्हाला दिसलेले आहेत. तर ही जर वारीची परंपरा टिकवायची असेल ना मित्रांनो, तर आपल्यासारख्या लोकांनी भविष्यात खांद्यावर झेंडा घेणं आणि मुलींनी डोक्यावर तुळस घेणं गरजेचं आहे. आमचं तर काल माऊलींच्या पालखीचं दर्शन झालंच होतं, पण आम्ही कल्पना पण केली नव्हती की आम्हाला संत तुकारामांच्या देखील पालखीचं दर्शन एवढ्या जवळून होईल. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच आहे की किती जवळून आम्हाला दर्शन झालेलं आहे, नाही का दत्ता?
हो.
दत्ता हा म्हणत होता की आपण देहूला जाऊया, देहूला दर्शन घेऊया, पण आम्ही म्हणलं आता महाराजच तिथून गेलेत पालखीच्या रूपामध्ये, तर देहूला जाऊन काय फायदा आहे. तर मग आम्ही असंच मग माऊलींची पालखी शोधत शोधत पुढे येत होतो, तर तिथं आम्हाला अचानक संत तुकाराम महाराजांच्या पालखींचं दर्शन झालेलं आहे. तर खूप भारी वाटतंय मित्रांनो. आता आम्ही पुन्हा मुंबईला चाललेलो आहे. तर एक दिवस आम्ही राहिलो, संपूर्ण वातावरण बघितलं, मन अगदी भारावून गेलेलं आहे आमचं की आम्ही पुढच्या वेळेस देखील येऊ. आणि हा एवढा प्रचंड मोठा सोहळा, हा वैष्णवांचा सगळा महासागर बघून एकदम असं मन एकदम प्रफुल्लित झालेलं आहे, तृप्त झालेलं आहे एकदम. आणि मित्रांनो, आपली एवढी मंडळी मला भेटलेली आहे की काय सांगू मित्रांनो, खूप भारी वाटतंय. आणि कधी जर शक्य झालं मित्रांनो, कधी जर योग आला पंढरपूरपर्यंत जायचा, तो परमेश्वराने लवकर आणावा, म्हणजे आम्हाला तिकडे जाता येईल, नाही का? म्हणजे एकदा का होईना वारी करता येईल आम्हाला. वारीमध्ये चालताना जेवणाची आठवण पण झाली नाही, पण दुपारी थोडंफार खाल्लं पाहिजे म्हणून असं जेवण केलं आणि घरी निघालो. घरी गेल्यावर पप्पा संतांच्या भूमीवरून आला आहे म्हणून या दोघी मायलेकींनी माझ्या पाया पडून माऊलींच्या आणि तुकोबांच्या दर्शनाचा आनंद मिळवला. नंतर लेक मम्मीला म्हणाली, माझ्या पण पाया पड. मग काय, तिच्याही पाया पडावं लागलं.
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण.